लयच आनंद झाला या दोघांना. चिंचा तोड राहिले तर. अरे हाताने तोडा ना काका, फांटी खाली वडील. ओ वडा वडा खाली वडा, हे पोरं तोडतील. तनु तोड, तनु तोड, साई तोड पटापट, फांटी वरती निघून जाईल. ओ तसेच जरा मी तोडते. थांबा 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 थांबा. ओ थांबा, इडले मोठी मोठी आहे. तनु घे. ओई आंबट चिंचा घे तनु घे.
तू खाली पाडीत जा आणि घेत जातो.
घे बास का हो.
अजून तोड.
हे बघ पप्पा, ही कशी कशी आहे साई, कशी आहे? बास का भरलं मान?
नाही तोड.
ए बास, खोकला येईल हा, आंबट राहते त्या. बास
नाही का?
नाही का? काय बास म्हणे नाही का?
बस बस.
किती खा पाय तरुणी, पाय किती गोळा केला, बापरे.
पुढे दाखव.
त्या खालच्या गोळा कर. हो पाहिलं का पोरांची मजा? तुमच्या हाताला लागलं का?
मग डोळ्यात उडाला चिक.
दाखवा, पान गेलं असं. आणि यांनी मस्त तोडले, खायचं काम चाललंय, पाहिलं का?
हर्षल इमलीचा अभ्यास.
लय आंबट असल. ये हे, साई कशी खाऊन पाय.
पकड.
आंबट. घरी मीठ लावून खायचं घरी जाऊन. तनु कशा आहे पाय ग खाऊन. तरुणाला तर सगळं गोडच लागल. आगे, आगे, आगे. गोडे खायची काय एवढी हौस आहे मग.